नमस्कार, तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी झाडू म्हणा किंवा अशा प्रकारचा खराटा हा असतोच. मग अशा खराट्याला किंवा झाडूला तुम्ही आजपर्यंत सॉक्स घालून बघितला आहे का, किंवा त्याचा आपल्या रोजच्या कामामध्ये काय फायदा होऊ शकतो हे कधी जाणून घेतलं आहे का? तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या की रोजच्या कामामध्ये खूप कामी येणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली टिप्स होते ती म्हणजे हार्पिकच्या बॉटलसाठी. आता असं कुणीच नाही की ज्याच्या घरामध्ये हार्पिकचा यूज करत नाही, सर्वच जण हार्पिकचा यूज करतात. मग आपण काय करतो की अशी बॉटल संपली की फेकून देतो, त्या बॉटलला अजिबात फेकून द्यायचं नाही आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने रोजच्या उपयोगात येणारा असा या बॉटलचा वापर कसा करायचा ते या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला बॉटलची तर गरज नाही आहे, पण त्याचं जे झाकण आहे ते आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. अशा प्रकारचा डबल साईड जो टेप असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. तर बघा, मी जे बॉटलचं झाकण होतं हार्पिकच्या बॉटलचं, त्या बॉटलच्या झाकणाला अशा पद्धतीने डबल साईड जो टेप असतो तो खालच्या साईडने लावलेला आहे. आता वरची जी बाजू आहे डबल साईड टेपची ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की या झाकणाचा आपण नेमका वापर कशासाठी करतोय किंवा काय उपयोग आपला यापासून होणार आहे, तर ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. तर बघा, डबल साईड टेप दोघंही बाजूनी व्यवस्थित अशा प्रकारे चिटकून घ्यायचा आहे. आता तुम्ही याला घरामध्ये कुठेही चिटकून ठेवू शकता, बाथरूममध्ये ठेवलं तरीही चालेल, अशा प्रकारे आपल्या बोर्ड वगैरे असतं तिथं ठेवलं तरीही चालेल. आणि बघा, आपल्याकडे भरपूर अशा वस्तू असतात की ज्या ठेवण्यासाठी किंवा असं काही स्टँड वगैरे नसतं आपल्याकडे, तर त्या वस्तू तुम्ही अगदी आरामात यावरती टांगून ठेवू शकतात. खूप सोपी पद्धत आहे. आणि तसंही आपण या बॉटलचे झाकण म्हणा किंवा हार्पिकच्या बॉटल आहे त्या फेकूनच देतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जी काही वस्तू तुम्हाला अशी टांगून ठेवायची असते, I card म्हणा किंवा अशा बॉटल म्हणा, त्या अगदी आरामात तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे अडकून ठेवू शकतात. I hope की ट्रिक आवडली असेल. त्यानंतरची दुसरी टिप्स महिलांसाठी खरंच खूप कामी येणारी आहे. तर बघा, आपण कशीही साडी घातली तरीही चालताना आपला पेटीकोट राहतो खाली आणि साडी जाते वरती. मग असं होऊ नये यासाठी आज आपण एक ट्रिक बघणार आहोत. प्रत्येक महिलांसोबत असं होतच असतं, कारण काय होतं की कधी कधी पेटीकोट खाली राहतो आणि चालताना पेटीकोट सर्व दिसतो. तर असं होऊ नये यासाठी आज आपण एक छोटीशी पद्धत वापरणार आहोत. तर त्यासाठी बघा, तुम्ही एक तर साडी नेसल्यानंतर ही पद्धत ट्राय करू शकतात किंवा अशा प्रकारे साडी नेसण्याच्या आधी ही पद्धत वापरली तरीही चालेल. तर बघा, या ठिकाणी पेटीकोट घ्यायचा आहे. पेटीकोटवरती आपली जी साडी असते पाठीमागच्या साईडने जो भाग येतो त्या ठिकाणी आपल्याला डबल साईड टेप घ्यायचा आहे. तर बघा, मी या ठिकाणी डबल साईड टेप खालच्या साईडने साडीला लावत आहे. तुम्ही पेटीकोटला लावू शकतात किंवा साडीला लावू शकतात. तर बघा, अशा पद्धतीने पाठीमागचा जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला हा चिकट टेप चिटकवायचा आहे. आता ही जी साडी आहे खूप सुंदर आहे. यावरती मला रेडीमेड ब्लाऊजसुद्धा मिळालेला आहे. मी मेशोवरतून हिला घेतलेला आहे. समजा तुम्हाला घ्यायचं असेल तर मला कमेंट करा किंवा याची लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देऊन देईल. तर बघा किती सुंदर क्वालिटी आहे. सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये ही साडी आहे. येल्लो कलरचा तर खूपच ट्रेंडमध्ये आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही तुमचा साडीला सिक्युअर करू शकता. त्यामुळे काय होणार आहे, साडी अजिबात वरती जात नाही. आता त्यानंतरची दुसरी जी टिप्स आहे ती बघा, अशा पद्धतीने आता पावसाळा सुरू होते आणि पाऊस म्हटला की लहान लेकरं पावसामध्ये उड्या मारतात, भिजतात, स्कूलमधून येताना पाऊस लागतो आणि त्यावेळेस कानसुद्धा दुखतात. मग अशा वेळेस झोप लागत नाही, सर्दी होते, डोकं दुखतं, आजारी पडतात मुलं. तर बघा या ठिकाणी आपल्याला असं थोड्या प्रमाणामध्ये विक्स घ्यायचा आहे. माझ्याकडे विक्स नव्हतं म्हणून मी या ठिकाणी झेंडूबाम घेत आहे. लहान मुलांसाठी जर तुम्ही याचा वापर करत असाल तर शक्यतो विक्सचाच वापर करायचा आहे. अशा प्रकारे कापसाला थोडंसं विक्स लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लेकरं झोपली की झोपल्यानंतर आपल्याला त्यांच्या कानामध्ये अशा प्रकारे कापूस जो आहे तो ठेवून द्यायचा आहे. आतमध्ये जशी जशी त्या विक्सची वाफ जाते कानामध्ये तसं तसं त्यांना आराम मिळतो. कानामध्ये पाणी गेलेलं असेल किंवा कान दुखत असेल तर त्यावेळेसुद्धा तुम्ही ही ट्रिक वापरू शकतात. यामुळे सर्दी होत नाही, डोकं दुखत नाहीत आणि मुलं आजारीसुद्धा पडत नाहीत. खूप सोपी पद्धत आहे आणि कामाचीसुद्धा आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे अशा प्रकारचा झाडू म्हणा किंवा खराटा आपल्याकडे असतो. मग काय होतं, आपण त्याने काम करायला जातो आणि तो हातात पकडायला गेलं की अशा प्रकारचे खराटा जे असतात ते खूप रुततात, हाताला फोड येतात, आग होते, लाल होता. मग अशा वेळेस आपण काय करतो की काहीच म्हणजे असं काही ऑप्शनच नसतं की आपण नेमकं कशा प्रकारे याचा यूज करू शकतो. तर बघा आज आपण अगदी सोपी पद्धत बघणार आहोत ज्यामुळे तुमच्या हाताला कधीच त्रास होणार नाही. आणि असे जे नवीन खराटे आपण घेऊन येतो त्यावेळेस ते धरायलासुद्धा हातामध्ये मावत नाही, म्हणजे हातातसुद्धा पकडता येत नाही व्यवस्थित. तर बघा त्यासाठी आज आपल्याला घ्यायचं आहे एक सॉक्स. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. तर बघा अशा प्रकारे आता हा सॉक्स जो आहे तो आपल्या सर्वांच्याच घरी असतो. हातामध्ये अशा प्रकारे तुम्ही सॉक्स घालून खराटा मारू शकतात. आता बऱ्याच ठिकाणी महिलांना अंगण वगैरे झाडावं लागतं, भरपूर मोठं अंगण असतं. मग अशा वेळेस हातालासुद्धा तेवढाच त्रास होतो. शेतकरी कुटुंबामध्ये तर खूप मोठं मोठं अंगण असतात घरापुढे, तर अशा वेळेस तुम्ही अशा प्रकारचा वापर करू शकतात, कारण प्रत्येकाकडे काही हँड ग्लोव्ज नसतो. आणि समजा तुम्हाला हातामध्ये नसेल घालायचं तर बघा अशा प्रकारे हा जो खराट्याचा जो पाठीमागचा जो भाग आहे त्या ठिकाणी तुम्ही याला अगदी आरामात घालू शकतात. यामुळे काय दोन फायदे होणार आहे, एक तर खराट्याच्या जे काड्या आहेत त्यासुद्धा निघणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हाताला त्राससुद्धा होत नाही. अगदी आरामात आपण याचा वापर करू शकतो. अशा भरपूर महिला आहे की त्या अजून देखील अशा प्रकारे खराटा वापरतात. प्लीज त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून त्यांचा खूप मोठा असा फायदा होऊ शकेल. त्यानंतरची दुसरी टिप्स होती ती म्हणजे पिशवीच्या फोल्डिंगसाठी. आता बघा आपण काय करतो की अशा प्रकारच्या पिशव्या आपल्याकडे असतात, मग काय अशाच घेतो आणि बाजाराला किंवा मार्केटला जातो. तर असं अजिबात करायचं नाही आहे. किंवा लहान मुलं जर तुमच्याकडे असेल त्यांच्यासाठी सुद्धा ही फोल्डिंग खूप उपयोगाची ठरणार आहे. तर बघा, जो पिशवीचा जो समोरील बंद आहे तो अशा प्रकारे सुरुवातीला मी फोल्ड केला, त्यानंतर एक साईड पिशवीची फोल्ड केली, दुसरीही त्यावरती व्यवस्थित अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे. आणि बघा, वरचा भाग आपल्याला एकदा फोल्ड करायचा आहे, सेम त्याच पद्धतीने खालचा भागसुद्धा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. लहान लेकरांना खेळण्यासाठी तुम्ही अशा प्रकारची छोटीशी पर्स तयार करून त्यांना देऊ शकतात किंवा तुम्ही कुठे मार्केटला जर जाणार असाल तर अशा प्रकारे पिशवी आपण सोबत घेऊनच जातो. मग त्याची जर अशी फोल्डिंग केली तर दिसायलासुद्धा व्यवस्थित दिसतं आणि आपलंसुद्धा काम व्यवस्थित, म्हणजे आपण त्यामध्ये मोबाईल ठेवू शकतो आणि पैसेसुद्धा अगदी आरामात त्याची पॉकेट आहे त्यामध्ये ठेवू शकतात. आणि बघा, अगदी छोटीशी टिप्स होती, सुंदर अशी छोटीशी पर्स आपली या ठिकाणी तयार झालेली आहे आणि जी की सर्वांनाच आवडली असेल. खूप सुंदर सुंदर ट्रिक्स असतात ज्या की आपण रोजच्या कामामध्ये उपयोग केला पाहिजे, म्हणजे आपला दिवसही चांगला जातो आणि नवीन गोष्टी शिकायलासुद्धा मिळतात. तर बघा, यानंतरची दुसरी टिप्स होती ती म्हणजे अशा प्रकारे जुनं पिलो कवर जर तुमच्याकडे असेल तर त्याचा वापर कशा प्रकारे आपण करू शकतो. आता बऱ्याचदा काय होतं की आपल्या घरामध्ये अचानक खूप सर्व पाहुणे येऊन जातात, मग प्रत्येक पाहुण्यांना आपल्याकडे देण्यासाठी एवढ्या पुरेशा पिलोसुद्धा नसतात. मग त्यावेळेस ही ट्रिक ट्राय करून बघा. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी साडी, ब्लँकेट काही पण किंवा एखादा ड्रेस फोल्ड करून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे पिलोवरती ठेवायचं आहे. तर पिलो कवरवरती ठेवायचं आहे. त्यानंतर आता बघा, दोघं बाजू अशा प्रकारे फोल्ड करून हातामध्ये व्यवस्थित पकडून आता व्हिडिओमध्ये जसं मी याला फोल्ड केलं त्या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि बघता बघताच आपली छोटीशी पिलो या ठिकाणी तयार झालेली आहे. भरपूर घरामध्ये जर पाहुणे आले त्यावेळेस तुमच्या खरंच ही ट्रिक खूप कामी येऊ शकते, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला यापैकी सर्वात जास्त टिप्स कुठली आवडली ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.